महिला आर्थिक विकास महामंडळ छत्रपती संभाजीनगर तसेच राष्ट्रीय कृषी ग्रामीण विकास बँक नाबार्ड यांच्या वतीनं आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये महिला सन्मान मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीनं आयोजित कार्यक्रमाला जिल्ह्यातील सर्व तालुक्यातून महिला उपस्थित होत्या. विविध कार्यक्रम राबवून महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने मार्गदर्शन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी हे होते, तर महिला आर्थिक विकास महामंडळाचे प्रमुख अधिकारी चंदनसिंग राठोड यांच्यासह सर्व विभागाचे प्रतिनिधी, पदाधिकारी या कार्यक्रमाला हजर होते. जिल्हाधिकारी यांनी आपल्या भाषणात सांगितले की मी मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून सोलापूरला कार्यरत असताना अनेक महत्त्वाचे उपक्रम राबवले. आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही मला विविध उपक्रम राबवून अनेक योजना तसेच उपक्रम राबवायचे आहे. प्रगतीच्या दृष्टीने काम करत असताना महिलांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या कार्यातून आदर्श घ्यावा आणि आपल्या कामातून प्रगती साध्य करावी. महिला दिनाच्या शुभेच्छा तसेच शिवरात्रीच्या शुभेच्छा देखील त्यांनी दिल्या. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीनं संचलित विविध उद्योजक, महिला तसेच पशुधन आणि पशुसंवर्धनासाठी केलेल्या उपक्रमाबद्दल महिलांनी माहिती दिली आहे.
नमस्कार, मी छाया जगदीश साबदे. मी सिद्धी महिला बचत गट महा महिला आर्थिक विकास महामंडळाकडून आहे आणि मिलेट्सचं जे तृणधान्याविषयी वर्ष चालू आहे त्याविषयी आम्ही फक्त मिलेट्स आणि मिलेट्सवरच काम करतो आहे आणि महिला आर्थिक विकास महामंडळाकडून आमचं म्हणजे भारतभर प्रोडक्ट चालू आहे आणि ज्या महिला घरगुती आहेत आम्ही त्यांना रोजगार पण उपलब्ध करून देतो
ताई, आपलं नाव आणि आपण कुठल्या?
आहे. मी छाया जगदीश साबदे, छत्रपती संभाजीनगर, देवळाई परिसर.
पशुसखी म्हणून आम्हाला शेळीपालन हा व्यवसाय कसा ग्रामीण भागामध्ये विकसित होईल आणि त्यामधून आम्हाला म्हणजे ग्रामीण भागातील क याचे उत्पन्न कसं वाढेल याकडे मोठा कल होता. त्यामुळं हा पशुसखी म्हणून आम्ही या त्यामध्ये आलो आणि शेळीचा निगा कशी राखली जाईल, त्याच्यामध्ये शेळ्यांच्या आहाराचं व्यवस्थापन, शेळ्यांचं संगोपन आणि शेळ्यांचे बोकडांची किंमत मार्केटमध्ये कशी वाढली जाईल यामध्ये या या सर्वांचा म्हणजे उत्पन्न वाढणे वाढीसाठी आम्ही हा पशुसखी हा विभाग निवडला.
तुमचं नाव आणि तुम्ही कुठल्या?
मी क सौ मंगल विनय दांगट, तेजस्विनी लोकसंचलित साधन केंद्र, गंगापूर, छ जिल्हा छत्रपती संभाजी.
नमस्कार. महिला आर्थिक विकास महामंडळ हे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र अंडरटेकिंग महामंडळ आहे. या महामंडळामार्फत नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला सक्षमीकरण कार्यक्रम ग्रामीण भागात, तर राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान शहरी भागांमध्ये आम्ही बचत गटाचं स्थापना क स्थापना करणे, संगोपन करणे आणि त्यांना बँक लिंकेजेस करून देणे. बँकेमधून मिळालेल्या कर्जाच्या माध्यमातून शेतीवर आणि बिगर शेतीवर आधारित उद्योग व्यवसाय महिला करत असतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही महिला सन्मान मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं होतं. माननीय जिल्हाधिकारी महोदय या ठिकाणी उपस्थित राहून बचत गटातील महिलांनी जे चांगलं काम केलेलं आहे आणि साडेतीन ते चार हजार महिलांचं संघटना संघटन करून नेतृत्व सक्षमपणे पार पाडत आहे, अशा सहा महिलांचं त्यांनी स्वागत केले आणि काही उद्योजक महिलांचा सुद्धा माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि इतर मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा त्यांना माविमच्या विभागाच्या वतीने आणि माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या वतीने देण्यात आलेला आहे आणि त्यांचा सन्मान करण्यात. मी माविमचा जिल्हा समन्वय अधिकारी या नात्याने जिल्ह्यातील सगळ्या ग्रामीण आणि शहरी भागातील गोर गरीब गरजू महिलांना विनंती करेल की बचत गट एक असा माध्यम आहे की शासन बचत गटाच्या माध्यम माध्यमातून तुमच्या दारापर्यंत येऊन वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून तुम्हाला माहिती देईल आणि सोबतच महिलांच्या सक्षमीकरणाच्या सर्व प्रकारच्या योजना तुमच्या दारापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करेल. त्यासाठी सर्वांना विनंती आहे की सर्व महिलांनी जर गटाच्या बाहेर असतील तर गटामध्ये समाविष्ट व्हावं, नवीन गट करावं किंवा आहे त्या गटामध्ये समाविष्ट व्हावं. मी चंदनसिंग राठोड, जिल्हा समन्वय अधिकारी, महिला आर्थिक विकास महामंडळ, छत्रपती संभाजीनगर.